हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. इकडे आल्यापासून, भाग्यश्रीच्या घरी आल्यापासून खूप फिरतोय आम्ही. रोज कुठे ना कुठेतरी जायला भेटते आणि कालसुद्धा ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, खूप फिरलो. आता आम्ही निघालोय शिरगावला. तिथं पण सुंदर असं मंदिर आहे पाहण्यासारखं. कोणतं मंदिर आहे मला पण माहिती नाही आहे. भाऊजी घेऊन चाललेत. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
एकदा शिर लावून घ्यायचो.
अरे पण का कोणाला घ्यायचं आपल्याकडे बंद असताना?
ए मम्मी, इकडे इकडे.
आता अलाउड आहे ना?
तिथं असणार की. एकदम आत नसणार.
ठीक आहे.
गार वाटतंय इथं थंडी.
काका थांबा की. जुनं आहे का ही पण का?
काय माहित. दगडीसारखा शेप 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 देतात तसं दगडा.
वाडासारखं वाटतंय ना पण.
दर्शन घेऊन बाहेर आलोय. आतमध्ये काय अलाउड नसल्यामुळे आतमधलं शूटिंग नाही घेतलं, पण खरंच खूप छान मंदिर आहे. मला तर एकदम असं शिर्डीला गेल्यासारखंच वाटायला. बॅक साईडला पण बघा, मस्त आहे एकदम.
शूटिंग.
शूटिंग घेतलं की, पण आत कुठं आलं होतं?
नो नो, आता ब्लॉगचा एंड करायचं ना.
एंड करते की ब्लॉगचं. मंदिर खूप छान होतं.
नाही, आहे की अजून पुढं.
हा, आता कुठं अजून?
भक्ती शक्ती चौक.
काय म्हणतात?
भक्ती शक्ती चौक.
भक्ती शक्ती चौक.
हम्म.
तिथं काय आहे?
मोठा झेंडा आहे तिकडे.
होय. चला इकडून आता ती शक्ती चौक कुठं आहे? नीट बस मागं टेकून तो.
नाही, मला पुढचं दिसत नाही.
टेकून बस मागं, चल.
पुढं दिसत नाही तर.
चला चला. आता 6:30 वाजत आलेत.
पुणेकर विटावाले सारखी गाडी.
आम्ही सकाळपासून फिरतोय.
इथून कसं आहे माहिती आहे बाबू, इकडून सगळं रायगड, सगळा डोंगरी भाग
तर चला, अजून एका ठिकाणी नेणार आहेत, त्यामुळे ब्लॉग
मावळ तालुका.
आहे ना.
मावळ.
स्किप न करता कंटिन्यू पाहत राहा.
सह्याद्रीच्या रांगा आहे.
हा, तूच कर कोणाला शूटिंग अगोदर.
बोटला.
हा, असं अधूनमधून दाखवायला बरं होत आहे ना.
हा, असं इकडंच जात राहायचं, नुसतं इकडंच जात राहायचं.
हे मुंबईला जात असेल.
हम्म.
मगाशी आपण इथूनच जात आलेलो पुन्हा.
हम्म.
होय?
हे मुंबईला जातोय आणि हा इकडे जातोय तो पुणे बेंगलोर.
लाइटिंग आहे खूप.
मंदिरचं नाही म्हणत मी.
कलश मंदिर
हा, हे की इथं.
वरती आहे काय? अच्छा, ह्याच्यावरती आहे.
हा ना. कुठल्या देवाचं?
कुठलं
कलश म्हणजे?
कलश मंदिर.
मंदिर आहे?
छत्रपती राजे त्यांची शक्ती आणि तुकाराम महाराजांची भक्ती, नाही का भेट झाली त्यांची,
तुकाराम महाराज.
हा,
त्यामुळे ते भक्ती शक्ती. छोटंसं गार्डन आहे, बाकी काय नाही.
जायचं का?
घरी जायला वेळ होईल. राहू द्या,
नको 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 काका, लय तुला कंटाळा आलाय काका.
फिरलो तेच की, राहू द्या भाऊजी.
ध्वजच आहे गार्डन आहे बारकं म्हणायला नको.
काय नुसतं गवत आहे. मग काय तर झोके नाही,
हा मग नको.
नको नको, मग चला जाय.
हम्म?
नको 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 नको,
नको नको जाय.
राहू दे,
कसं आहे इथं आहे का नाही लई परत हे होणार,
उगाच वेळ.
काय
तिथनं जावा तिकडून या वेळ.
पुढं?
नको.
इथं गार्डन आहे इथं.
राहू द्या आता,
मग तेच घे.
पण नको.
कंटाळा आलाय,
हम्म?
नको जा.
कंटाळा आला, राहू द्या. घरी पण जायला उशीर होतो, आहे का नाही? तेव्हापासून आलो
एक कुकू बसले, झोपले का इथं?
<laughs>
हम्म?
कुकू
कतर
इकडं आहे ह्या साईडला, वरती आहे असा फ्लॅग.
शक्ती बघ बाबू किती बघ.
हा, हे बघ. दिसला का तुला चित्र?
असं एवढंच गार्डन आहे.
बसायला बसते.
दिसलं का? आतमध्ये गार्डन, हे बाहेर आहे सगळं, गार्डनच्या आतमध्ये तसं आहे ते.
शिंबाल्यामध्ये.
हे बघ, इकडे तुकाराम महाराज आहेत आणि इकडे छत्रपती राजा आहे.
शूटिंग घ्यायला ऐश्वरला सांगितलं होतं, त्यामुळे त्याला काही एवढं व्यवस्थित शूटिंग घेता आलं नाही. आणि आम्ही खरं तर जाणार होतो तिकडं, भाऊजी नेणार होते भक्तिशक्ती चौक पाहायला, पण एवढा कंटाळा आला होता. आम्ही सकाळपासून फिरत होतो, आता जवळपास अंधार पडायला लागला आहे, त्यामुळे मग म्हटलं नको जायला, खूप दमलो होतो सगळेजणच आम्ही, नको नको म्हणायला लागलो, त्यामुळे तिकडं काय आम्ही नाही गेलो. तर आणि घरी जाऊनसुद्धा उद्याची तयारी करायची आहे, कारण उद्या आम्ही खरसुंडीला जाण्यासाठी निघणार आहे, त्यामुळे अजून आवरावर बाकीची तयारी पण करायची राहिली होती. अजून 2 दिवस राहावा म्हणत होते आम्हाला सगळेजण, आणि भाऊजी म्हणत होते उद्याचे दिवस तरी निदान थांबा, मग तुम्हाला एकविरा देवीच्या दर्शनासाठी नेतो. पण आम्ही म्हटलं नको, नंतर कधीतरी सुट्टीच्या वेळेस येऊ, कारण आता ऐश्वरची पण शाळा रोज बुडायला लागले आणि इकडे येऊन पण आम्हाला 3 दिवस झाले, त्यामुळे मग उद्या खरसुंडीला जाण्यासाठी निघतोय. आणि जाता जाता हडपसरला म्हणजे माहेरी पण जायचं आहे. आल्यापासून रोज सारखा त्यांचा फोन येतो, त्यामुळे मग म्हटलं जाता जाता तरी भेटून जावं सगळ्यांना. आणि ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते, लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.